नमस्कार मंडळी, मी शुभांगी आणि खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आज आपण शेंगदाणा आणि गुळाचे पौष्टिक असे झटपट बनणारे लाडू बनवणार आहोत. त्यासाठी एक वाटी शेंगदाणे मी कमी गॅसवर कढईमध्ये खरपूस असे भाजून घेणार आहे. तर हे शेंगदाणे आपल्याला कमी किंवा मीडियम फ्लेमवर सात ते आठ मिनिटांसाठी छान असे भाजून घ्यायचे आहेत. तर शेंगदाणे भाजल्यानंतर मी पूर्णपणे थंड करून घेतलेले आहे. आता एक वाटी मी शेंगदाणे घेतले होते, त्याच वाटीने एक वाटीला थोडासा कमी आपल्याला गूळ घ्यायचा आहे. आता हे भांडं छोटं असल्यामुळे अर्धे शेंगदाणे आणि आपण घेतलेला अर्धा गूळ याच्यामध्ये टाकून मी वाटून घेतला आणि परत अर्धे राहिलेले शेंगदाणे आणि गूळ मिक्सरला फिरून घेतला. तर तुम्ही इथे बघू शकता, खूप जास्त बारीक नाही करायचं, थोडंसं खाताना शेंगदाणा तोंडामध्ये लागला पाहिजे अशा पद्धतीने मी याला वाटून घेतलेलं आहे. आता गूळ आणि शेंगदाणे छान असे मिक्सरला बारीक करून घेतल्यानंतर एका मोठ्या ताटामध्ये मी हे मिश्रण काढून घेतलेलं आहे. तर सुरुवातीला सगळं मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर तुम्हाला जेवढ्या आकाराचे लाडू बनवायचे असेल तेवढं सारण हातामध्ये घेऊन अशा पद्धतीने लाडू वळून घ्यायचे आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, आपण कुठल्याही प्रकारचं तेल किंवा तूप वापरलं नाही तरी पण लाडू मस्त इझिली असे बांधले जातात. आणि जर असं झालं की तुमचे लाडू बांधता येत नाहीये, जर मिश्रण खूपच कोरडं झालं तर तुम्ही थोडासा गूळ चिरून मग त्या मिश्रणामध्ये टाकून मिक्सरला फिरून घ्या, म्हणजे तुमचे लाडू बांधायला मदत होईल. तर हे बघा, झटपट असे आपले लाडू बनवून तयार होत आहे. हे लाडू तुम्ही मुलांना डब्यासाठी देऊ शकता किंवा मग उपवासासाठी तुम्ही बनवू शकता किंवा हिवाळ्यामध्ये पौष्टिक असे हे लाडू तुम्ही बनवून घरामध्ये ठेवू शकता. तर आपल्या एवढ्या प्रमाणामध्ये बारा ते चौदा मीडियम साईजचे लाडू बनवून तयार झालेले आहे. तर तुम्ही पण ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.